कंपॅनियनशिप पाहिजे जे ज्याच्याशी तुम्ही एनिथिंग अंडर the सन बोलू शकता. म्हणजे जनरली मी हे ऑब्झर्व केलं आहे की लग्न झालेल्या मुलं मुली आपापल्या स्पाउसेस समोर वेगळे असतात, त्यांच्या फ्रेंड्स समोर वेगळे असतात. तर हे मला फार सेटिंग नाही आवडत.
अभिनेत्री saie tamhankar काही ना काही कारणानं नेहमीच चर्चेत असते, तर बऱ्याचदा तिच्या रिलेशनशिपच्याही चर्चा रंगतात. पण सईला तिच्या आयुष्यात नेमका कसा जोडीदार हवाय, तर आजकालच्या रिलेशनशिप्सबद्दल तिला काय वाटतं तुम्हीच ऐका.
मला असं वाटतं की अ, शोधून सुद्धा उरतं ना तशी पर्सनॅलिटी पाहिजे. म्हणजे साठ वर्ष जरी त्या माणसाबरोबर जगलो तरी त्याचे नवीन नवीन गुण अजून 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 काय म्हणूया समोर आले पाहिजेत, असं कोणीतरी किंवा अशी कंपॅनियनशिप पाहिजे किंवा अशी कंपॅनियनशिप पाहिजे जे ज्याच्याशी तुम्ही एनिथिंग अंडर the सन बोलू शकता. म्हणजे जनरली मी हे ऑब्झर्व केलं आहे की लग्न झालेल्या मुलं मुली आपापल्या स्पाउसेस समोर वेगळे असतात, त्यांच्या फ्रेंड्स समोर वेगळे असतात. तर हे मला फार सेटिंग नाही आवडत. मला असं वाटतं की जे आहे ते शिस्त ते दिसतं हे सगळीकडेच असावं. आणि कंपॅनियनशिपमध्ये इंडिव इंडिव्हिज्युअलिटीला पण प्रेफरन्स दिला गेला पाहिजे की तो माणूस यायच्या आधी माझं एक जग होतं, ते जग तसंच कायम इंटॅक्ट राहिलं पाहिजे, तसंच त्याचंही कायम इंटॅक्ट राहिलं पाहिजे. आणि मला असं वाटतं स्पेस पण खूप तितकीच महत्त्वाची आहे. मला असं वाटतं स्पेसमुळे तुम्हाला एक एक उत्सुकता, ओढ कायम जिवंत राहते असं मला वाटतं. तो ह्या सगळ्या गोष्टीचं कॉम्बिनेशन म्हणजे कंपॅनियनशिप असं मला वाटतं, म्हणजे सईला वाटतं.
तेव्हा याविषयी तुम्हाला काय वाटतं, तसेच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि मराठी कला विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा लोकमत फिल्मी.